आणि कसं आहे की लोकशाही मार्गाने म्हणणं गोष्ट निराळी, पण दादागिरी करून, आता दादागिरी आम्हालाही करता येते. मी पाच
रामटेक रामटेक बताइए, रामटेक.
अच्छा, रामटेकच्या संदर्भात असं आहे की संपूर्णतः जो भ्रम पसरवण्यात आला होता, विशेषतः संविधानाच्या बाबतीत, आणि संविधानाच्या बाबतीत जो सोशल मीडियावरून भ्रम पसरवण्यात आला होता, खरं जर पाहिलं तर हा जागतिक अनेक संघटनाचा हा प्रयत्न होत होता की मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होऊ नये, कारण भारत देश जे विकसित होण्याकडे मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विलक्षण वेगाने जातोय ते जगामधल्या अनेक लोक अनेक लोकांना पटत नाही आणि त्यामुळं सर्व इन्व्हेस्ट करून प्रॉक्सी वॉर करण्याचं काम या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात झालं आणि त्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं, असंतोष निर्माण करण्याचं मोठ्या प्रमाणात झालं. त्यामध्ये जाती जातीमध्ये गैरसमज असो किंवा संविधान खतरे में आहे सांगण्याचा गैरसमज असो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या करण्याच्या माध्यमातून जो तीन टक्के साधारणतः काही ठिकाणी आता काटोलमध्ये जर पाहिलं तर पाच हजार मतांनी पाठीमागे आहे, त्यामध्ये नरखेड तालुका नंतर ग्रामीण भाग समोर आहे आणि त्यामुळं हा सगळा जो इफेक्ट आहे हा सगळा इफेक्ट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बिलकुल दिसणार नाही. काँग्रेसला आलेली मस्ती ही लोकांना निश्चितपणे लक्षात आलेली आहे. कोणते लोक जनतेशी चांगल्या तऱ्हेने वागतात हे जनतेला माहीत आहे. भारतीय जनता पक्षाने जे विकासाचं आणि गरीब कल्याणाचा कार्यक्रम सातत्याने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने राबवला आहे तो लोकांच्या लक्षामध्ये आहे आणि त्यामुळं विधानसभेमध्ये आम्ही यश यशासाठी पूर्ण सहाय्य जागासाठी प्रयत्न करतो.
सहा जागा जिंकल्या.
कैंडिडेट को लेकर कोई प्रॉब्लम आई सर? क्योंकि भाजपा के ही कार्यकर्ता ज़्यादातर बोले कि भी अगर हमारी पार्टी के कैंडिडेट रहते तो हम आसानी से निकाल।
नाही, निश्चितपणे जे फीडबॅक आलेला आहे त्यामध्येही, कारण कोणताही कॅन्डिडेट वेळेवर दिला, वेळेवर आला तर कार्यकर्त्यालाच नाही तर जनतेलाही पचेल असं नाही. प्रत्येक वेळेला जनतेलाही गृहीत धरण्यात अर्थ राहत नाही, कारण कार्यकर्त्यांनी कितीही काम केलं, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ऊर फोडून जरी काम केलं तरी जनतेला जर का वेळेवर आलेला माणूस जर पसंत नसेल तर त्याला काही करता येत नाही. उलट भारतीय जनता पक्षामुळे म्हणजे पाच लाखाच्या वर मतं अशा विपरीत परिस्थितीमध्ये या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने प्राप्त झालेली आहे आणि म्हणून या कार्यकर्त्यांचं कौतुकच करायला पाहिजे की म्हणजे जनतेला कन्व्हिन्स करण्यात थोडं पंच्याहत्तर हजारांनी कमी असेल, परंतु रामटेकच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. संविधानाच्या संदर्भात संभ्रम निर्माण केलेला असतानासुद्धा लोकांपर्यंत ते पोचले आणि शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेल्या योजना समजावून सांगितल्या, गरीब कल्याणाच्या योजना समजावून सांगितल्या आणि त्यामुळं पाच लाख किती हजार तेहतीस हजार मतं शिवसेनेच्या उमेदवाराला पडली.
तेहतीस हजार.
आपने बोला है कि हर बूथ पे हम पचास मतदार बढ़ाएंगे। चुनाव प्रचार शुरू हुआ तब तक बीजेपी के बड़े नेता अपने क्षेत्र में मतदाता से जुड़े रहे, बूथ का काम किया। आपका बूथ।
इस वक्त बूथ मैनेजमेंट अच्छा था, सिर्फ एक ही बार इलेक्शन कमीशन इलेक्शन की जो यादी आ गई, नई यादी आ गई, उसमें कुछ डिलीशन आ गए, उसमें कुछ लोगों के नाम नहीं आए, तो इस वक्त वो गलती इलेक्शन हमने वो कंप्लेंट भी की है और जो बूथ बड़े हैं पंद्रह सौ वोट के हैं उनका भी डिवीज़न होना चाहिए, ये भी होना चाहिए, यानी बड़ी जो क्यू लगती है वो क्यू नहीं लगेगी और ज़्यादा से ज़्यादा लोग वोटिंग कर सकेंगे. जो भी हमको नज़र आया उसमें करेक्शन करने के लिए, जब भी आदमी पराजित होता है, पराभव होता है, तो उसने रेट्रोस्पेक्टिव जाना चाहिए, परीक्षण करना चाहिए और जो खामियां हमारी रही है, गलतियां हमारी रही है, वो सुधारने की प्रयास करना चाहिए. तो वह प्रयास भारतीय जनता पार्टी को उसकी आदत है. भारतीय जनता पार्टी बहुत बार जीती, बहुत बार हारी और उसके वजह से भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता जीतने के बाद में congress वालों के जैसा उन्मत्त होता नहीं और हारने के बाद में निराश होता नहीं, तो इसलिए काम जारी रहता है.
रामटेकचे तुम्ही आढावा घेतला रामटेकमध्ये विधानसभा पण आहे, तर विधानसभाची काय स्थिती आहे ती पण आली असेल की
हो नाही, रामटेकच्या विधानसभेची काटोल जर पाहिलं, रामटेक पाहिलं, काय कामठीमध्ये थोडं कमी आहे, परंतु
नाही नाही, विधानसभा नाही आहे तुम्ही, पण त्याच्या आधी असेल आढावा, तिथं काय परिस्थिती आहे भाजपचे उमेदवार?
आपण अ, रवी भाऊ,
निश्चितपणे आता आता कंटिन्युअस राहणार आहे, म्हणजे विधानसभा वाईजसुद्धा जाणार आहेत आणि प्रदेशाध्यक्ष गेलेले आहे, तर ते सगळी प्रोसेस आहे, ती इंटरनल प्रोसेस आहे, ती सुरू आहे. चला, धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद.